जुन्नर तालुक्यातील उंब्रज क्रमांक एक येथील आयुष सचिन शिंदे या चार वर्षाच्या मुलावर आज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून गंभीर जखमी केले असून आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती वनक्षेत्रपाल वैभव काकडे यांनी दिली. उंब्रज क्रमांक एक येथील आयुष सचिन शिंदे हा तीन चार वर्षाचा मुलगा आपल्या घराबाहेर सायंकाळी सात वाजता सुमारास आजीचा हात धरून चालला असता समोरून त्याच्या नातेवाईकांची एक चारचाकी गाडी आली. त्या गाडीकडे पळत जात असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक त्याच्यावर हल्ला केला आणि मानेला पकडून बाजूच्या केळीच्या शेतामध्ये नेले. परंतु बिबट्याच्या तावडीतून हा मुलगा सुटला आणि रडत गवताच्या बाहेर आला. त्याच्या चुलतीने पळत जाऊन त्याला घरी आणले. त्याच्या मानेच्या, डोक्याच्या आणि कानाच्या गंभीर जखमा पाहून त्याला आळेफाटा येथील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल केले असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. दरम्यान जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचे हल्ले वारंवार होत आहेत. वन विभागाने सतर्क राहणं गरजेचं आहे आणि शासनाने बिबट्यांच्या नसबंदीला अनुमती देणं अपेक्षित आहे. जर वारंवार बिबट्यांचे असे हल्ले होत राहिले तर जुन्नर तालुक्यातील जनतेचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही. योग्य वेळी वेळीच वनविभाग सतर्क होईल आणि या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी गांभीर्याने उपाययोजना करील अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Umbraj क्रमांक एक.
त्याला का म्हणजे सलामच आहे. तिथं आणलाय त्याला आता ब्लड ब्लड पाहिजे त्यांना हे बघून एकदा फ्लुइड मेंटेन झालं, हार्ट हार्टबीटसाठी जे फ्लुइड लागतं आपल्याला आतमध्ये रक्तभिसरणाला, ते तात्पुरतं I V लावतात, फ्लुइड मेंटेन करतात, मग ब्लड सोडतात. ते करतील आता. तुम्ही फक्त काय करा, एका रूममध्ये दोघं थांबा, दोघं जण थांबा. यांना काय असं गर्दी ठेवू नका, इथं काय गरज नाही. नाही, गर्दी नाही.
ओके, आता हां, बस ओके.
जे आहे ते खरं तुम्हाला सांगितलं घाबरू नका अजिबात.
हां.
शेवटी जे आहे ते स्वीकारायचं. शेवटी तुम्ही आईच्या भूमिकेत आहे, बाबा आम्ही पण आहे ना, आम्हाला वाटतं ना काहीतरी, असं काय नाही. तुम्ही बसा, आहे आहे ना आत बघू, आत बसा. ते पैसे नाही मग त्याला इमर्जन्सी काय आपलं काय करायचं तिथं हॉस्पिटल काय ते सतीश काय म्हणतात बिबट्याबाबत काय बिबट्या आहे त्याच्यानंतर हल्ला केला, मग ते तिकडे काय कळलं ना तिकडे काय नवरा तिकडे नवरा काय नवरा असला मला
हो.
लगेच ह्यांना पाठवतो मी. कोणाला?
हां.
कनसे साहेबांना पाठवतो.
Okay sir.
Phone चालू ठेव, मी लगेच एकदा कनसे साहेबांना फोन करतो.
आत्ता इथं वन अधिकारी आलेले आहेत काकडे साहेब.
अमोल कसे साहेब आहेत, पी एस आहेत, त्यांना आता लगेच पाठवतो बघ मी.
बरं सर. सर, आत्ता दोन दिवसापूर्वी एक सत्तावीस वर्षाचा मुलगा ऑफ झाला, गुंजाळ म्हणून, मंगेश गुंजाळ म्हणून. त्याच्या आधी हो, त्याच्या आधी चार वर्षाचा मुलगा, अ, त्याला पण वाघ तो बी ऑफ झाला सर.
काय बोलतो?
आत्ता याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे, I C यूमध्ये सर.
एक एक मिनिट सर, मी बोलता बोलता व्हॉट्सअप ओपन करता का प्लीज? एक गंभीर विषय आहे सर एक खूप.
सर, यांना वारंवार पत्रव्यवहार करून पण सर अ, काळजी घेत नाही आहेत म्हणजे.
हा सर, एक सत्तावीस वर्षाचा मुलगा दोन दिवसापूर्वी बिबट्यानं खाल्ला, म्हणजे त्याचं मान पकडले तो वारला.
मंगेश गुंजाळच ना नाव त्याचं?
आणि आज हा लहान मुलगा आहे सर, त्याच्यावर बघा ना किती भयानक हल्ला केला बिबट्याने. हा पण सिरियस आहे आता.
आयुष सचिन शिंदे नाव आहे सर, वय वर्ष तीन आहे त्याचं.
हॉस्पिटलमधून मला आता व्हिडिओ कॉल केला त्यांनी आणि त्या पेशंटला, त्या लहान बच्चूला बघून एकदम अंगावरच काटा आला माझ्या. जुन्नर हा, आणि ते वनाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून एकदम निष्काळजीपणे वागतायत ते.
पिंजरे कारण देतात सर, पिं पिंजरे शिल्लक नाही आहे, हे नाही ते नाही. रोज जर जीव गमवावं लागतात आम्हाला.
अमोल सातपुते आहेत का रे तिकडे कोणी?
अहो, त्याला गोळ्या घालायची परवानगी द्या.
अमोल सातपुते?
अमोल सातपुते कोण आहेत?
गोळ्या घालून टाकू आमच्याकडे बंदुकी आलो.
अ, काकडे आहेत, काकडे.
काकडे म्हणून आहे सर, काकडे तिथे. सर तात्काळ बोला ना. पंचवीस लाख रुपये काय प्रक्रिया आहे त्याची?
दोन मिनिट थांब. पी एम सी एमचा फोन.
बर. आम्ही सर, आमचे ठाण्याचे नगरसेवक आहेत रेपाळे म्हणून, त्यांना फक्त एक आपला नंबर शेअर करतो आणि अनिकेत अक्षय कुटेला ते थोडं फॉलोअप करतील सर. आणि या पेशंटला पण, हा लहान बच्चू याला पण आपण मदत मिळवून देऊ सर. हम्म. पाठवा प्लीज.
त्यांना फक्त त्याच्याप्रमाणे आणि आपण त्यांना फोन करून सांगू.
हम्म. जरा प्लीज सर, त्या लहान बच्चू बघा जीव तडफडतोय त्याचा, जरा प्लीज मदत जरा please. Thank you, thank you. अरे जो वारलाय ना त्याला पंचवीस लाख रुपये मदत मिळते
हा सर.
आणि याच्या उपचाराचा खर्च पण आपण करू. ओके,
ओके सर, चालतंय. आपली टीम सर, टीम सर आपली काम करते सर तालुक्यात.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हो सर, हो सर, हो सर.
हा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.